Chandrapur शहरात गेल्या काही वर्षापासून मोठ्या प्रमाणावर एमडी ड्रग्ज अवैधरित्या तस्करी केल्या जात आहे. चंद्रपूर शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या महाकाली कॉलरी रेती बंकरजवळ दोन युवकांना एमडी ड्रग्ज स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी गुरुवारी वीस मार्चला अटक केली. जुनेद आवेश शेख, वृषभ धोंगडे तर कालू पठाण हा फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहे. स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार महाकाली कॉलरी रेती बंकरजवळ पोलिसांनी नाकाबंदी केली असता त्या मार्गावरून दुचाकी, होंडा ॲक्टिवा, मोपेड गाडी व बुलेट मोटारसायकलवरून येणारे आरोपी जुनेद आवेश शेख याच्याकडे पाच पूर्णांक छप्पन्न ग्रॅम एम डी ड्रग्ज powder तसेच आरोपी वृषभ धोंगडे याच्याकडे तीनशे एकोणसाठ gram M D drugs powder मिळून आले. दोन्ही आरोपी आणि पाहिजे असलेला आरोपी कालू पठाण तसेच तिघांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला असून गुन्ह्यात M D drugs powder, Activa, moped, Bullet motorcycle व दोन मोबाईल असा एकूण तीन लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अमोल काचोरे यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली.